लोकनेते पोपटराव आनंदा बनसोडे यांचा कॅलेंडर प्रकाशन सोहळा शिर्डी येथे हॉटेल साई संगम येथे आयोजित करण्यात आला होता. शिर्डीचे DYSP Shri Vamane sir, police स्टेशनचे PI Ramakrishna Kumbhare, Shirdi वाहतूकचे PI Deshmukh साहेब, राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गलांडे साहेब, साई मंदिरचे पोलीस निरीक्षक माळी साहेब, देशमुख साहेब, घोटेकर साहेब आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत प्रकाशन सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी राष्ट्रवादी तालुका काँग्रेसचे संदीप भाऊ सोनवणे, RPIचे जिल्हाध्यक्ष पप्पूभाऊ बनसोडे, राष्ट्रवादी शिर्डी शहराध्यक्ष दीपक गोंदकर, चेअरमन विठ्ठल पवार, नानाभाऊ त्रिभुवन, किशोर दंडवते, राम गागरे, दुर्गा अण्णा, कोराळेचे सरपंच अमोल झिंजुर्डे, आकाश शेजवळ, बापूसाहेब चिंदे, सचिन धापटक, गणेश मुंडलिक, गणेश ढगे, केदार जोशी, जितू दिवे, अमोल वाघमारे, जॉन त्रिभुवन, लक्ष्मण झाडे, पत्रकार राहुल फुंदे, दत्तू खोशे, संतोष धुळे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराज की जय. ते म्हणजे लोकनेते पोपटराव आनंदा बनसोडे सामाजिक बहुउद्देश संस्था साकुरी यांच्यामार्फत माननीय पप्पूभाऊ बनसोडे तसेच संदीपभाई भाऊ सोनवणे यांच्या वतीने एक जे नववर्षाचं कॅलेंडर आहे 2025चं, त्याचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी आज होणार आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले DYSP साहेब माननीय शिरीष सोमने साहेब, तसेच शिर्डी पोलीस स्टेशनचे PI कुंभार साहेब, त्यानंतर ट्रॅफिकचे PI आपले प्रदीपजी देशमुख साहेब, गलांडे साहेब, गोटेकर साहेब, तसेच मंदिर संरक्षण प्रमुख माननीय रोहिदास माळी साहेब, महेशजी येसेकर साहेब, विठ्ठलजी पवार साहेब यांचं मी सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. आज या ठिकाणी आनंद होतो की अनेक संस्था वेगवेगळे उपक्रम करत असतात, पण आज या लोकनेते पोपटराव आनंदा बनसोडे या सामाजिक बहुउद्देशी संस्था आहे, यांनी जवळपास 5000 कॅलेंडर या ठिकाणी छापलेले आहे आणि ही मोफत प्रत्येक घरोघरी या ठिकाणी ही संस्था पोहोच करणार आहे. याचा खऱ्या अर्थाने आमच्यासारख्यांना आनंद आहे. या ठिकाणी मी आभार मानतो पप्पू भाऊ बनसोडे आणि संदीप भाऊ सोनवणे की यांनी हा उपक्रम हाती घेतला आणि घरोघरी कॅलेंडर पोहोचून या ठिकाणी संस्थेमार्फत चांगलं कार्य या ठिकाणी दोघांनी केलेलं आहे. मी आता संदीप भाऊंना विनंती करतो की आपण आलेल्या मान्यवरांचे या ठिकाणी आपण स्वागत करू.
बरोबर साहेब, तुम्हाला सांगतो, हे सहकार्यामुळे राहता तालुक्यातलं एक चांगलं नाव आहे. गणेश कारखान्याच्या जमीन भरतीमध्ये कायम संचालक पोपटराव बनसोडे जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत ते सहकारात गणेश कारखान्याचे संचालक होते आणि एक आदरावर सामाजिक शांतता व सलोखा कसा टिकवायचा हे पोपटरावांकडून आलेला वसा पप्पू भाऊंनी या परिसरात चांगल्या प्रकारे चालवलेला आहे. 5 वर्षापासून या कॅलेंडरवर माझा फोटो छापला जातो, माझ्या वाढदिवसाचा पहिल्या पानावर. राहुल असन, लक्ष्मण असन, नाना असन, किशोर असन, ही सगळीच मंडळी चळवळीतली आहे आणि चळवळीतली माणसंच क्रांती करू शकतात. निश्चित या भागामध्ये प्रत्येक सामाजिक कामात ही अग्रेसर असणारी मंडळी आज या ठिकाणी भेटली आणि भावी काळात निश्चितच समाजामध्ये हे लोक आपल्यालाही मदत करतील सामाजिक शांतता राखण्यास, अशी आशा बाळगतो आणि थांबतो.
संस्था या कॅलेंडरच्या उद्घाटना म्हणजे प्रकाशकासमयी आज या ठिकाणी आलेले आपले उपविभागीय अधिकारी माननीय श्री जी वामने, शिर्डी पोलीस यांचे PI माननीय कुंभार साहेब, राहता पोलीस यांचे PI माननीय रणजितजी गडंडे, गोटेकर साहेब, आपले ट्रॅफिकचे इन्चार्ज साहेब प्रदीपजी देशमुख साहेब, रोहितजी माळी साहेब, यानंतर महेशजी येसेकर साहेब, संदीपदादा सोनवणे, त्यानंतर पप्पू बनसोडे आणि आलेले सर्वच मान्यवर या ठिकाणी आले, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
प्रतिनिधी राहुल फुंदे, शिर्डी.